एखादं दीड तासात सगळेजण घरी परतले. घरी आल्यावर अनन्या आणि सानवीची परत जायची तयारी सुरू झाली. सानवी, आरव तिला भेटायला रूममध्ये आला. हां बोला ना. ती म्हणाली. हे पैसे, 3 लाख आहेत. बाकीचे नंतर. माझा राजच्या वहिनीवर विश्वास नाहीये. त्यामुळे एकदम पैसे देण्यात अर्थ नाही. आरव म्हणाला. मुळात त्यांना पैसे देणंच मला पटत नाही आरव. अनन्या तिचं मत मांडत म्हणाली. मलाही पटलेलं नाहीये अनन्या. मला माहितीये लोभी लोकं असतात ना त्यांची हाव कधीच संपत नाही. पण सध्या आपण आपला स्वार्थ बघायचा. एकदा का शुभ्रा तिकडे आली की मग प्रश्न नाही. सानवी म्हणाली. हे पण तितकंच खरं आहे. आरू तुम्ही सामान गाडीत लोड करून घ्या ना. आपल्याला दुपारपर्यंत निघावं लागेल. तेव्हा कुठे रात्रीत घरी पोचू. राज येणारे ना आपल्यासोबत? अनन्या म्हणाली. हो येणार आहे. आत्ताच त्याने आपली कंपनी जॉईन केलीय. त्याला खूप मेहनत करावी लागणार आहे. मलाही बरंच काम आहे. आरव म्हणाला. त्याने सानवीच्या हातात पैसे दिले नि तो बाहेर निघून गेला. बॅग वगैरे पॅक करून सानवी वहिनींना भेटायला गेली. ती त्यांच्या रूमडोअरवर नॉक करणार इतक्यात तिच्या कानावर बडबडण्याचा आवाज पडला. तुम्ही उगाच महान बनायला जाऊ नका. तुमच्या भावाने पैसे देऊन उपकार केले नाहीयेत. वहिनी तोरात म्हणाली. अगं पण काय गरज होती? साखरपुड्याचे पैसे पण तूच ठेवलेस ना? त्याला समजलं तर कसं वाटेल? त्यात काय वाटायचं? भावाने पैसे घेतले मग कुठे बिघडलं? आणि तसंही त्यांना माहितीये. ते आता आईबाबांनी शेटकडून उधार घेतलेले पैसे द्यायला गेलेत. त्यांच्याकडे काही पैशांची कमी नाहीये. वहिनी म्हणाली. त्यांच्याकडे पैशाचं झाड लागलेलं नाहीये वहिनी. तुम्ही जसं इथे कष्ट करून कमवता तोही तिकडे तेच करतो. माणसं लोभी असतात ते पाहिलंय मी. पण इतकी लोभी असतात ते तुमच्याकडे पाहून समजतंय. हे घ्या पैसे, 3 लाख आहेत. उरलेले 2 लाख तेव्हा देईन जेव्हा राज शुभ्राला घेऊन कायमचं तिकडे येईल. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की आपण आता कारणं देऊन शुभ्राला बोलावून घेऊ. तर शुभ्राआधी पोलिसांना तुमच्या दारात पाठवेल मी. माझे शब्द नीट लक्षात ठेवायचे. सानवी त्यांना बजावत म्हणाली. ए स्वतःला समजतेस कोण गं तू? चार पैसे कमवलेस म्हणजे सगळी अक्कल आली असं नाही. तू नि तुझा नवरा आमदार खासदार समजता का स्वतःला? वहिनीने नखऱ्यात विचारलं. तुम्हाला हवे तर तुम्ही तसं समजू शकता. माझा नवरा माझ्यासाठी कुणालाही नमवू शकतो. आमदार खासदार क्या चीज है. सानवी ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. ओ मॅडम, हे पैसे. तुम्हाला सगळं माहीतच आहे दादा. मग हे तरी कशाला लपवा ना? बाकी सगळं तुम्ही तुमच्या बायकोला विचारा. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेल की याचं एक ठीक आहे. यांना तुमच्या भावाची किंमत नाही. पण निदान तुम्ही तरी ठेवाल ही अपेक्षा. तुमचा भाऊ पैसे छापण्याची मशीन नाहीये. तो जे कमावतो त्यातले पैसे तुम्हाला देतो. तुम्ही त्याच्यासाठी जे केले त्याची त्याला जाण आहे. उद्या असं व्हायला नको की तुम्हाला खरंच त्यांची गरज पडेल आणि मदतीला ते नसतील. येते मी. सानवीने पैसे राजच्या वहिनीच्या हातात ठेवले आणि ती रूमबाहेर निघून गेली. निघायचं असल्याने सगळेजण दुपारी लवकर जेवायला बसले. शुभ्रा आणि तिची फॅमिली देखील निघणार होती. पण सगळे गेल्यावर घराचा पसारा कोण उचलणार असं म्हणून तिला इथेच थांबवण्यात येणार होतं. जेवण आवरून राज त्याचं सामान घ्यायला त्याच्या रूममध्ये आला. आज पहिल्यांदा घर सोडून जाताना त्याला त्रास होत नव्हता. एवढं लालच या लोकांच्या मनात असेल असं त्याला वाटलं नव्हतं. त्यात आईबाबांनी पण वहिनीची बाजू घ्यावी हे त्याच्यासाठी जास्त शॉकिंग होतं.
राज त्याच्या बहिणीची हाक त्याच्या कानावर पडली. ताई बोल ना, काही काम होतं का? थांबला असतास एक दोन दिवस तर. कालच आलास आणि लगेच निघालास. आपल्याला पुढचं ठरवता आलं असतं. ताई म्हणाली. काय ठरवायचंय ताई? लग्न कुठे होणार, काय होणार हेच ना? त्याची तुम्ही काळजी करू नका. लग्नाच्या मंडपापासून बाकी सगळं मी पाहतो. मला फक्त मानपानाची लिस्ट पाठव. साड्या किती बाकी, सामान किती, मी मला जमेल तसं खरेदी करतो. तो म्हणाला. अरे नाही नको, आम्ही मुंबईला येऊ तेव्हा घेऊ की सगळं. वहिनी घेतील सगळं, तू फक्त त्यांना पैसे दे. ताई म्हणाली. माझा विश्वास नाहीये वहिनींवर. एंगेजमेंटला दिलेले पैसे तर त्यांनी वापरलेच नाही. आत्ताच शेठकडून घेतलेले पैसे परत करून आलोय. ताई मी काय मुंबईत स्वतःची कंपनी खोलून बसलेलो नाहीये. मला जो पगार मिळतो त्यातून पैसे पाठवतो मी. करोडमध्ये पगार नाहीये मला, हे जरा लक्षात घ्या तुम्ही. तो स्पष्ट म्हणाला. तसं नाहीये राज. जे असेल ते ताई. मला माहितीये तू इथे का आलीयस. माझ्या लग्नात तुझ्या नवऱ्याला काय देणार हा प्रश्न असेल तुझ्या मनात. पण त्यांचा योग्य तो मानपान केला जाईल. मला फक्त बाकीची लिस्ट पाठवून दे. तो बॅगेची चेन लावत म्हणाला. राज असं तुटक वागू नकोस ना. ताई म्हणाली. तुटक मी नाही तुम्ही वागताय ताई. तुम्हीच मला मुंबईला शिकायला पाठवलं ना? या घरात दोन मुलं आहेत. पण मला जी परक्यासारखी वागणूक मिळते ती मला सहन होत नाही. माझी किंमत पण पाहुण्यांइतकीच आहे या घरात, हे आज समजलं मला. असो, वेळीच समज आली ते एक बरं झालं. मी निघतोय आता, उद्या मला कामावर जायचंय. राज शांत स्वरात म्हणाला. त्याने खाली वाकून ताईचा आशीर्वाद घेतला आणि सामान हातात घेऊन रूमबाहेर पडला. सानवी वगैरे जायला निघाले तसं त्यांची ओटी भरण्यात आली. अंश त्यांच्यासोबत थांबून होता. आरव गाडीत लॅपटॉप खोलून बसला होता. एकीकडे त्याचं कॉलवर बोलणं सुरू होतं. आतमध्ये राजचे भाऊजी टीव्ही लावून बसले होते. टीव्हीवर एडी इंडस्ट्रीला जे नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालं त्याविषयी सांगत होते नि तेवढ्यात आरवचा फोटो स्क्रीनवर डिस्प्ले झाला. राजचे भाऊजी आश्चर्याने त्याकडे पाहत होते. त्यांनी एकदा डोळे चोळले नि राजकडे पाहिलं. राजला कळेना ते काय पाहतायत. त्याची नजर टीव्हीकडे गेली तसं त्याने मनातच डोक्यावर हात मारला. यांना पण आत्ताच न्यूज दाखवायची होती. तो मनातून म्हणाला. राज, हा तुझा मित्र आहे ना? त्यांचे डोळे खोबणीतून बाहेर यायचे बाकी होते. भाऊजी अहो अंश, आरवला गाडी काढायला सांग. राजला काय बोलू सुचेना. अरे अरे त्यांनाच काय गाडी काढायला सांगतो? एवढा मोठा माणूस आहे तो. तू त्याचा ड्रायव्हर म्हणून राहिलं पाहिजे. तेवढी तरी लायकी आहे का तुझी? त्याचे भाऊजी कुत्सित स्वरात म्हणाले. बरोबर आहे तुमचं. माझा ड्रायव्हर म्हणून राहायची त्याची लायकी नाहीये. कारण मित्र आहे तो माझा. त्याची जागा त्याहून वरची आहे. सानवी, आवरलं तुमचं? निघायचं का? आम्हाला उद्या ऑफिस आहे. तुलाही जायचंय ना? आरव आवाजात धार आणत म्हणाला. हो निघूया. ती बोलली. अरे असं कसं? तुमचा पाहुणचार झालाच नाही. मी काय म्हणतो, तुम्ही थांबा आज. ओ वहिनी, संध्याकाळी फक्कड मटणाचा बेत करूया. भाऊजी म्हणाले. नाही नको भाऊजी, आमचा पाहुणचार झालाय. आता आम्हाला निघायला हवं. अंश लवकर या.
उशीर होतोय. तोपर्यंत मी गाडी वळवून घेतो. राज, पोहोचायचंय आपल्याला. आरव त्यांना सांगून घरातून बाहेर पडला. अरे बाबा, तू गाडी चालव. त्यांना काय सांगतो? किती मोठा माणूस आहे तो. लाज कशी नाही वाटली तुला? भाऊजी राजला म्हणाले. लाज काय वाटायची भाऊजी? आपल्या मित्रांसाठी गाडी चालवल्याने कुणी लहान होत नाही. आरव तर नाहीच नाही. राज आणि अंशवर खूप जीव आहे त्यांचा. त्यांच्यासाठी बिझनेस एकीकडे, मित्र एकीकडे. असो. अनन्या, निघूया आपण. अजून एकदा आरवची हाक आली तर बडबडत बसतील. सानवी म्हणाली तसं तिने मान डोलावली. शुभ्रा, काळजी घे. साड्या घ्यायला आणि बाकी शॉपिंगचा प्लॅन लवकरच करू. माझ्या सुट्टीचं आणि अनन्याच्या सुट्टीचं पण पाहावं लागेल. आम्ही तुला डेट कळवू. आपल्या सोयीने एक दिवस फिक्स करून शॉपिंग करू. सगळं ठीक होईल. सानवी म्हणाली. राजसोबत बोलत जा. एकमेकांना थोडा टाईम द्या. सानवी हळूच तिच्या कानात म्हणाली. तिने आणि अनन्याने मोठ्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्या बाहेर पडल्या. बाकीचे मात्र आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते. अहो, तुम्ही त्यांना थांबवत का होतात? आधीच किती खर्च झालाय. उगाच आईबाबांवर भार आला असता. त्याची ताई म्हणाली. तुझ्या आईशी बापसावर काही भार येत नसतो. सगळा खर्च तुझ्या भावानेच केलाय माहितीये मला. बिनडोक बाई, तुमच्या घरात कोण राहत होतं हे तरी माहितीये का तुम्हाला? राजचे भाऊजी त्याच्या बायकोवर चिडत म्हणाले. मामलेदार लागून गेले का ते भाऊजी, त्यांची उठबस करायला? वहिनी नाक मुरडत म्हणाल्या. वहिनी साहेब, तुमचा दीर साध्यासुध्या माणसासोबत काम करत नाही. तो त्यांचा मित्र होता ना, सगळ्यात शेवटी हाक मारायला आलेला. तो खूप मोठा बिझनेसमॅन आहे. त्याची संपत्ती ऐकून चक्कर येईल तुम्हाला. मी पण कुठल्या मूर्ख माणसांना सांगतोय. बिनडोक बायका आहेत या. ते डोक्यावर हात मारत आत निघून गेले. संध्या मात्र त्यांचे सगळ्यांचे एक्सप्रेशन पाहून हसत होती. शुभ्राने तिला नजरेने दटवलं आणि आत घेऊन गेली. कसं होईल राज आणि शुभ्राचं? कसे जुळेल त्यांचं? आणि काय करेल वहिनी? कळेल नक्कीच येणाऱ्या भागात. तर पाहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका.